नमस्कार मित्रांनो, शर्यतप्रेमी आणि बरेच काही या चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण वडकीच्या मैदानातील टॉपच्या नंदींचे गट पाहणार आहोत.
3 सुटण्यासाठी सज्ज. 1ला ओंकार योगेश साबळे वडकी, 2ला अभय आटोळे. गाड्या सुटल्या. भैरवनाथ प्रसन्न कवटी. गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालली. 3 गाड्यामध्ये 3 गाड्या पळतात. काटाकीर लढत चालू आहे. तिघांमध्ये अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर अशी गाड्या आणतोय ड्रायव्हर. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते अर्जुनची गाडी अतिशय सुंदर.
घरचा साज पळाला.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालली. 3 गाड्या पळतायत, दोघात लढत चालू आहे. काठाकीर सुंदर अशा गाड्या पळतायत. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते कॉकटेल आणि पाखऱ्याची गाडी अतिशय सुंदर आणि चिवळाचं निर्विवाद वर्चस्व. बापू गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील 10 सुटला आणि 10 मध्ये सुंदर अशी लढत चालली. 4 गाड्या पळतात. 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालली.
कोण कुणाला कमी नाही, कारण हा 8 पायाचा मळा, इथं फक्त बैल पळावा लागतोय. असं शिस्तबद्ध शिस्तीचं मैदान.
लढत चालू आहे. दोघांमध्ये काटाकीर लढत चालू आहे. पलीकडे विठ्ठल दिलीप आणि अलीकडे दोघात लढत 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 झाली.
मैदान सुरू व्हायच्या अगोदर सुद्धा सांगितलंय, कुणाला दुखापत झाली, कोण गावलं तर या ठिकाणी आपण आपली जबाबदारी घ्यायची. गाड्या सुटल्या, 11 सुटला आणि 11 मध्ये लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर आणि शिस्तीचं दत्त जयंती जुना आणि पारंपरिक हिंद केसरी किताबाचं असं नामवंत मैदान. या मैदानातील 11 पळतोय. 11 मध्ये आड्याल इकडं महान भारत केसरी किताबाचा हरण्या आणि 4x4 Kabali
बापू गती घ्या. 14 16 गाड्या सुटल्या.
सुटला.
सुटला या मैदानातील गाडी क्रमांक 14 सुटला. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं वडकीकरांचं ओरिजिनल हिंद केसरी किताबाचं मैदान आणि याच मैदानातील गाडी क्रमांक 14 पळतोय.
14 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जबरदस्त लढत चालू आहे. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते मथुर आणि रायफलची गाडी बाळू ड्रायव्हर मानेकरांचं निर्विवाद.
लालू शेठ खंडागळे आपलं सुद्धा सरचे स्वागत आहे. सुटला आणि या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील 13 पळतो आणि 13 मध्ये 4 गाड्या आणि 4 गाड्यांच्या मध्ये लढत आहे. 5वी गाडी बाद झाली. सुंदर अशी गाडी पर्याल पळतीय. डोळ्याचं पारणं फिटणारी गाडी. डावीला आई एकवीरा प्रसन्न घोटकरांचा सर्जा आणि उजवीला अखंड महाराष्ट्र गाजवणारा असा हा बकासूर. अतिशय सुंदर.